वणी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक यांचा वाढदिवस अवैध मद्य विक्रेत्यांनी केल्याने यांचे काही फोटो सामाजिक प्रसार माध्यमात आल्याने या दखल वरिष्ठ पातळीवर घेत संबंधित पोलीस उपनिरीक्षकास नियंत्रण कक्षात पाठवले. सामाजिक प्रसार माध्यमात काही वाढदिवसाचे फोटो व्हायरल झाले होते. वणी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार कोठावळे यांचा वाढदिवस 2 दिवसापूर्वी झाला. पोलीस ठाण्यातील त्यांच्याच कार्यालयात त्यांचा वाढदिवस अवैध मद्य विक्री करणारे व अवैध मद्य पुरवठा करणाऱ्यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. ही बाब अत्यंत गंभीर आहे. वणी पोलीस ठाण्यात वाढदिवस साजरा करणाऱ्यातील काही जणांवर मद्य विक्री तसेच तस्करीबाबत गुन्हे दाखल आहेत. पोलीस दप्तरी नोंद आहे. पोलीस ठाण्यात असे प्रकार घडत आहे. या घटनेची वरिष्ठ पातळीवर दखल घेऊन कोठावळे यांना नियंत्रण कक्षात पाठवले. परंतु पोलीस ठाण्यात असा प्रकार घडल्याने वणी परिसरात चर्चेला उधाण आले आहे. पोलीस ठाण्यात असे प्रकार घडले जात असतील तर अवैध मद्य विक्री व तस्करी करणारे यांचे मनोधैर्य वाढले जाईल. या घटनेने पोलीस व अवैध मद्य विक्री व तस्करी करणारे यांचे लागेबांधे असल्याचे अधोरेखित झाले आहे. याबाबत वणी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी यांनी काळजी घेणे गरजेचे आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.